नमस्कार, माझं नाव आहे विकास केरापा होरे, राहणार गोनेवाडी, जिल्हा सोलापूर, तालुका मंगळवेढा. आपलं क्षेत्र आहे 1.5 एकर. त्यामध्ये कलंगडी आणि मिरची आणि टमाटे लावले आहे. त्यामधलं आहे अंतरमध्ये आहे 6 फूट अंतर आणि ह्याच्यामधलं लावलं आहे की 1.5 फुटावर 25 नोव्हेंबरला लावलं आहे. आता 20 दिवस झालेला आहे. आम्ही सध्या हे रमजानच्या हंगामामध्ये हे लावले, तर कमीत कमी दर चांगलं राहावं असं 2 महिन्यामध्ये ही उत्पन्न देणारी शेती आहे. 1.5 एकर शेती आहे. कमीत कमी 9-10 रुपये जर दर जर गावला तर 15 टन जर माल निघाला तर कमी कमी 1.5-2 लाख रुपये राहतात. कमी वरचा जर 50,000 जर खर्च जर सोडला, लाख रुपये शिल्लक राहतात. दराचं ही काय तर होईल, कारण की रोपं ही अतिशय महत्त्वाची असते. ती आम्ही रोपं मंगळवेढच्या वैभव नर्सरीमधनं आम्ही आणली. त्या पाठीमागचं कारण असं आहे की निरोगी, दणकट आणि अतिशय चांगली रोपं भेटते तिथं. आम्ही आताच रोपं आणणार, कारण की किती ते वर्षाने आम्ही रोपं आणत होतो ना. आम्हाला जर रोपं जर लागली तर आम्ही टमाटी म्हणा, वांगी म्हणा, मिरची म्हणा आणि कलंगडी म्हणा, आम्ही वैभव नर्सरीमधनं आम्ही आणतोय. विश्वास आहे आणि खात्रीचं दुकान आमचं आहे ते. आम्ही जर समजा फोन जर केला तर वेळेला वेळेला आम्हाला सल्ला मार्गदर्शन ते करतात. आम्हाला विश्वास आहे. मग तुम्हाला जर खरेदी करायचं असलं तर वैभव नर्सरीमध्ये खरेदी करू शकता. धन्यवाद.